enterprises.
Shivam enterprises.
आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रिक व इलेक्ट्रॉनिक सामान मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे शिवम एंटरप्राइजेस.
आमच्या येथे उपलब्ध geyser, electrics boards, electric lights व एल ई डी बल्ब, टॉर्च, घरगुती आटा चक्की, होम थिएटर्स व मिक्सर्स इत्यादी नामांकित कंपन्यांचे मोबाईल्स व washing machine, L E D T V, fridge, fancy P O P lights, home theatres. आमचा पत्ता: दुकान नंबर बारा, पी के प्लाझा, जुने बसस्टँड मागे, जळगाव. प्रोप्रायटर मुकेश भाऊ सोनवणे. Mobile number nine four triple two triple seven three seven.
मी संजय धनगर, अदालत टाइम न्यूजतर्फे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील यांच्याशी आपण ठिबकच्या अनुदानाविषयी चर्चा करणार आहोत. तर सर, आपलं ठिबकच्या अनुदानाविषयी काय मग काय चर्चा झाली, काय झालं?
गेल्या दोन वर्षापासून ठिबकचं अनुदान हे रुकलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने मागेल त्याला ठिबक देऊ ही योजना चालू केलेली आहे. मात्र एकवीस बावीस, तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस असं सलग तीन वर्षाचं ठिबकचं अनुदान जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्रातील एकूण पंधरा लाख शेतकऱ्यांचं थकलेलं आहे. त्याच्यात जळगाव जिल्ह्यातील बत्तीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकऱ्यांचे एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचं अनुदान हे तीन वर्षापासून थकलेलं आहे. ते अनुदानासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन देतोय, आंदोलन करतोय, मात्र अजूनही ते पैसे मिळत नाहीत. ते मिळाले असते तर आज शेतकऱ्यांच्या हातात पैसा आला असता व शेतकऱ्यांचा पैसा मोकळा झाला असता. मात्र शासन दुर्लक्ष करतंय, नको त्या योजना शेतकऱ्यांच्या माथी मारतंय, पण जे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे हक्काचं अनुदान ते मात्र मिळत नाहीये.
आपण याच्यासाठी पुढे काय नियोजन करणार आहेत का सर?
आम्ही शासनाला डेडलाईन दिलेली आहे की सदरून आम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत स- सर्व शेतकऱ्यांचं अनुदान मिळावं, अन्यथा दहा फेब्रुवारीनंतर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शासनाला दिलेला आहे.
धन्यवाद सर. आपले आवाज आपण आम्ही अदालत टाइम न्यूजतर्फे शासनातर्फे अ, पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत सर.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
गेल्या दोन वर्षापासून जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ठिबक अनुदान रखडलेलं आहे. शेतकऱ्यांना अनुदान हे दोन दोन वर्ष मिळत नाही.
आता गेल्या वर्षी बावीस तेवीसचं आणि तेवीस तेवीस चोवीसचं जळगाव जिल्ह्यातील जवळपास सव्वीस हजार शेतकऱ्यांचं एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचं ठिबक अनुदान थकीत आहे. गेल्या वर्षभरात आम्ही दोनदा आंदोलन केली, मात्र सरकार आमची दखल घेत नाही. सरकारला आमची विनंती आहे की येत्या दोन महिन्याच्या आत आमच्या रखडलेल्या अनुदानाचा विषय मोकळे मोकळा करून जळगाव जिल्ह्यातील सव्वीस हजार शेतकऱ्यांचं एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचं देणं लवकर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना द्यावं, अन्यथा येणाऱ्या दोन महिन्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा आम्ही आज शेतकरी संघटनेच्या मा मार्फत सरकारला देत आहोत.